नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 या यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा याची बिनजोड शर्यत उद्या कोणत्या फाटीवर पार पडणार आहे व ही बिनजोड शर्यत कोणाच्या विरोधात असणार आहे. तर मित्रांनो, व या व्हिडिओमध्ये आपण हे देखील पाहणार आहोत की सर्जाचा नक्की पैरा कोणासोबत बिनजोड शर्यतीला असणार आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा मुंबईमध्ये दाखल झालेला आहे व रणजित सर निंबाळकर सरसकट मुंबईमध्ये गेलेले आहेत. तर मित्रांनो, रणजित सरांनी शेलू येथे असणाऱ्या फाटीला देखील भेट दिलेली आहे व फाटीची पाहणी देखील केलेली आहे. तर मित्रांनो, या फाटीची जी लांबी असणार आहे ती 1100 ते 1200 फूट असणार आहे व या फाटीवर आपल्याला उद्या सर्जा 3च्या सुमारास पळताना दिसेल. तर मित्रांनो, ही सर्जाची मुंबईमधील पहिलीच बिनजोड शर्यत आहे व ही बिनजोड शर्यत लक्षा या बैला विरोधात होणार आहे. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा नक्की कोण असणार, बकासूर की मथुर? तर सर्वाकडे खूपच चर्चा चालू आहे की सर्जाचा पैरा हा बकासूर असू शकतो. तर मित्रांनो, बकासूरच्या पायाला दुखापत झाल्यामुळे बकासूर मुंबईला येणार नाही. तर मित्रांनो, सर्जाचा दुसरा पैरा हा मथुर हा असू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, उद्या सर्जा कोणत्या बैलासोबत पळेल, षष्टम हिंदकेसरी बकासूर की बिनजोडचा बादशाह मथुर 1001? तर मित्रांनो, सर्जा कोणत्या बैलासोबत पळेल आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये.